मित्रांनो, आज आपण शाळेतल्या काही जुन्या आठवणी घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बालभारतीतला जुन्या धड्यांमधला हा एक धडा पोपटपंची. तर सुरुवात करू. खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट. एकदा एक साधू आपल्या कुटीत ध्यानधारणा करत होते. तेथे अचानक एक पोपट भयभीत होऊन आला आणि साधूच्या मांडीवर येऊन बसला. थोड्या वेळाने साधू महाराजांनी डोळे उघडून पाहिले तर मांडीवर पोपट बसलेला. पोपट भीतीने थरथर कापत होता. शिकाऱ्याच्या तावडीतून तो कसाबसा सुटून साधूपर्यंत येऊन पोचला होता. साधूंनी त्याला अभय दिले. ते त्याची फार काळजी घेऊ लागले. गोड गोड फळे त्याला खाऊ देऊ लागले. पण त्यांना पोपटाची नेहमी चिंता वाटे की हा जंगलात गेला आणि पूर्वीसारखाच एखाद्या शिकाऱ्याच्या जाळ्यात सापडला तर? साधू महाराजांनी पोपटाला बोलायला शिकविले. मधुर भाषेने पोपट साधूंची करमणूक करू लागला. साधूंनी पोपटाला एक धडा पाठ करायला लावला. तो धडा असा होता, जंगलात काही शिकारी येतात, जाळे टाकतात, लालूच दाखवतात आणि आपल्याला जाळ्यात अडकवतात. आपण सावध राहिलं पाहिजे. पोपट सगळा धडा बिनचूक म्हणू लागला. पुढे पुढे पोपटाने बाकीचे सगळे धडे सोडून दिले. दिवसभर तो एकच धडा ऐकू लागला. स्वतःच्या बचावाचा धडा त्याने लक्षात ठेवला म्हणून साधूंना बरे वाटले. एकदा साधूंनी पोपटाची परीक्षा पाहायचे ठरवले. प्रत्यक्ष प्रसंग पडल्यावर पोपटाला बोललेल्या धड्याची आठवण राहील का? तो सावधगिरीने वागून स्वतःची सुटका करील का? की या धड्याचा केवळ पोपटपंचीच करेल, हे साधूंना पाहायचे होते. साधू पोपटाला जंगलात सोडून आले. काही दिवसांनी साधू परत जंगलात गेले. हिंडत हिंडत त्यांना तो पोपट दिसला. जंगलात शिकारी येतात, जाळे टाकतात, धान्याची लालूच दाखवतात आणि आपल्याला जाळ्यात अडकवतात. आपण सावध राहिलं पाहिजे, हा पाठ तो बोलत होता. साधूंना हे ऐकून आनंद झाला. पोपटास धडा पाठ होता. इतक्यात नाही तर जंगलातील सगळ्यांच सगळ्याच पोपटांनी तो धडा पाठ केला होता. एवढ्यात साधूंना जंगलात एक शिकारी दिसला. त्यांनी त्याला विचारले, तुला मी एक काम देतो. माझ्या आश्रमातील काही फळे देतो. माझे काम करशील का? शिकारी म्हणाला, हो. साधूंनी शिकाऱ्याला काही फळे दिली आणि सांगितले, त्या झाडाकडे जा आणि जाळे टाकून बघ, किती पोपट जाळ्यात पडतात ते. जेवढे सापडतील तेवढे मला दे. शिकारी कबूल झाला. पोपटा पोपटांच्या दिशेने जाता जाता शिकाऱ्याला पोपटांची बोलपट्टी ऐकू आली. त्याला आश्चर्य वाटले, मी शिकारी आहे, जाळे टाकणे जाळे टाकणार, दाणे फेकणार आणि त्यांना जाळ्यात पकडणार हे पोपटांना कसं कळलं? त्यांनी मला कसं ओळखलं? आता हे पोपट आपल्याला जाळ्यात कसले सापडणार असे वाटू लागले. शिकारी साधूंकडे परत गेला. साधू म्हणाले, असा निराश होऊ नको. पोपटांची परीक्षा बघण्याकरताच तुला मी पाठवलं होतं. तोंडानं बोलतात त्या शब्दाचा अर्थ त्यांना समजतो का? त्याचप्रमाणे सावधगिरीचे आचरण करतात का, हेच मला बघायचं आहे. तू पुन्हा जा, जाळं टाक. शिकारी पुन्हा गेला. जाळे पसरले, दाणे टाकले आणि बाजूला जाऊन बसला. थोड्या वेळाने जंगलातले पोपट दाणे खायला आले. खाली उतरले आणि जाळ्यात अडकले. त्यांना साधूचा त्यात साधूंचा पोपटसुद्धा होता. साधूंना हे पाहून वाईट वाटले. ते पोपटाजवळ गेले आणि म्हणाले, बाबा रे, मी तुला एवढा उपदेश केला तो तू कसा विसरला? पोपट म्हणाला, महाराज, मी तुमचा उपदेश विसरलो नाही. सगळं तोंडीपाठ आहे. तेव्हा साधू म्हणाले, अरे वेड्या, नुसता बोलण्यासाठी मी तुला तो उपदेश केला नव्हता. त्याप्रमाणे वागून स्वतःचा जीव तुला वाचवता यावा म्हणून केला होता. हे ऐकून पोपटाला धड्याचा धड्याचा खरा अर्थ समजला. यापुढे मी नुसती पोपटपंची करणार नाही. अर्थ समजून घेईन व त्याप्रमाणे वागेन असे त्याने साधूंना वचन दिले. हे ऐकून साधूंना समाधान वाटले. लेखक जान्हवी वधुनाथ. मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.